नमस्कार, मी shabd yodha प्रसाद. जी संघटना आजवर इतरांवर शाई फासण्यासाठी प्रसिद्ध होती त्याच संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांवर शाई फासल्याचा प्रकार अक्कलकोटमध्ये घडला. यावरून संभाजी ब्रिगेडनं खरंच जे पेरलं तेच उगवलं का असा प्रश्न विचारला जातोय. संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला जातो असं म्हणत शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक deepak kate आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी गायकवाडांना शाई फासली. या घटनेचे पडसाद राज्यभरात उमटले. दीपक काटेंचा भाजपचे पदाधिकारी आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी जवळचा संबंध असल्याचा आरोप आहे. दोघांचा हा फोटोही व्हायरल झालाय. यावरून शाई फेकणारा deepak kate नेमका कोण? प्रवीण गायकवाडांवर शाई हल्ला करण्यामागचं खरं कारण काय? संभाजी ब्रिगेडनं जे पेरलं तेच कसं काय उगवलं? नेमका शाई फेकीचा इतिहास काय सांगतो याचाच सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड अक्कलकोटला एका कार्यक्रमातील सत्कार समारंभासाठी गेले होते. नेमकं त्याच ठिकाणी शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक deepak kate यांनी प्रवीण गायकवाडांवर शाई फासली. संभाजी ब्रिगेड हे नाव बदलून छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करावं या मागणीसाठी ही शाईफेक केली असं शाई फेकणाऱ्या आरोपींचं म्हणणं आहे. या दरम्यान प्रवीण गायकवाड यांना धक्काबुक्की करण्यात आली, त्यांचा शर्ट फाडण्यात आला, त्यांची गाडीही फोडण्यात आली असा आरोप आहे. deepak kate यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या नावात छत्रपती किंवा धर्मवीर अशी उपाधी समाविष्ट केली जावी ही आमची मागणी मागील दीड दोन वर्षांपासून सुरू आहे. कारण केवळ संभाजी असा एकेरी उल्लेख केल्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांसारख्या पराक्रमी बलिदानी राजाचं नाव योग्य सन्मानानं घेतलं जात नाही. त्यांचा वारंवार होणारा एकेरी उल्लेख हा त्यांचा अप्रत्यक्ष अवमानच आहे आणि त्या विरोधात आम्ही सातत्यानं आवाज उठवत आहोत. पण आमच्या मागणीकडे संभाजी ब्रिगेडनं दुर्लक्ष करत त्याला गमतीचा विषय समजला. deepak kate यांच्या युक्तिवादाप्रमाणे संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला म्हणून ही शाईफेक झाली असेल तर मग संभाजी भिडे असं नाव असणाऱ्या भिडे गुरुजी आणि इतर लोकांचं काय? बजरंग दल ऐवजी संघटनेचं नाव हनुमानजी दल ठेवणार का? संघाच्या महिला विंगचं नाव दुर्गा वाहिनी आहे, यात एकेरी उल्लेख नाही का? कृष्ण, विठ्ठल, राम यांचा अनेकदा एकेरी उल्लेख झाल्याचं आढळत नाही का? हाही महत्वाचा प्रश्न आहे. घडलेल्या घटनेबद्दल प्रवीण गायकवाड यांनी म्हटलंय की याआधीच छत्रपती संभाजी ब्रिगेड यांचं नाव देण्यात यावं यासाठी धर्मादाय आयुक्तांकडे अर्ज करण्यात आलाय. पण केवळ हे छत्रपती संभाजी महाराजांचे नाव संस्थेला द्यावे यापुरताच मर्यादित नाहीये. तुम्हाला हे माहितीये की हे सरकार कुणाचं आहे, हा एक विचार संपवण्याचा प्रयत्न आहे, पण विचार कधीच संपत नसतात.
ज्या लोकांनी माझ्यावर हल्ला केला त्यांच्याविषयी माझ्या मनात काही राग नाही, त्यांना या गोष्टीचा कधी ना कधी पश्चाताप होईल असं म्हणत त्यांनी सरकारवर निशाणा साधला. महत्त्वाचं म्हणजे या घटनेतील आरोपी deepak kate याचा भाजपशी संबंध असल्याचं बोललं जातं. deepak kate भारतीय जनता युवा मोर्चाचे राज्य सचिव असल्याचं त्यांच्या सोशल मीडियावरून कळतं. काटे चंद्रशेखर बावनकुळे यांचे निकटवर्ती असल्याचंही बोललं जातं. praveen gaikwad यांनीही काटे भाजपचे कार्यकर्ते असल्याचा आरोप केला. deepak kate याने शिवधर्म फाउंडेशनची स्थापना केली. तो या संस्थेचा संस्थापक आहे. यापूर्वी शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून दीपक काटेनं पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी संभाजी भिडे विरोधात आंदोलन केलं होतं. दीपक काटेच्याच आंदोलनानंतर संभाजी भिडे हे नाव बदलण्यात आलं. याशिवाय दूध दराच्या प्रश्नी deepak kate यांना शिवधर्म फाउंडेशनच्या माध्यमातून मंत्रालयाबाहेर देखील आंदोलन केली आहेत. deepak kate रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याचं बोललं जात आहे. टीव्ही नाईनच्या एका वृत्तानुसार सहा जानेवारी दोन हजार पंचवीस ला पुणे विमानतळावरून हैदराबादला जात असताना प्रवाशाच्या बॅगमध्ये पिस्तूल आणि अठ्ठावीस जिवंत काडतुसे सापडली. त्यावेळेस deepak kate याला अटकही करण्यात आली होती. शेताच्या बांधाच्या वादावरून दीपक काटेने सख्या चुलत भावाचा खून केला होता. त्या गुन्ह्यात तो सात वर्ष येरवाडा कारागृहात देखील होता. कारागृहातून बाहेर आल्यानंतर तो सध्या इंदापूर शहरात भाड्याच्या खोलीमध्ये राहत असल्याचं सांगितलं जातं. ज्यांच्यावर शाईफेक झाली त्या प्रवीण गायकवाडांचंही काँग्रेस कनेक्शन समोर आलंय. praveen gaikwad यांनी दोन हजार सोळा साली शेतकरी कामगार पक्षात आणि नंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत praveen gaikwad पुण्यातून निवडणूक लढवतील अशी ही चर्चा होती, पण तिकीट न मिळाल्यामुळे गायकवाड नाराज झाल्याची चर्चा होती. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संभाजी ब्रिगेडनं जे पेरलं तेच उगवलं का, असे प्रश्न विचारण्यामागचं कारण समजून घेऊयात. संभाजी ब्रिगेड ही संघटना इतरांवर शाई फेकण्यासाठी प्रसिद्ध आहे. इतिहासच पाहायचा झाला तर दोन हजार चार साली संभाजी ब्रिगेडनं पुण्यातील भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवर हल्ला केला होता. या हल्ल्यात दुर्मिळ पुस्तके आणि हस्तलिखितांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. बीबीसी मराठीच्या वृत्तानुसार या हल्ल्याची जबाबदारी संभाजी ब्रिगेडनं स्वीकारली होती. संभाजी ब्रिगेडनं पुण्यातील लाल महालातून दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवला होता. संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनानंतर दादोजी कोंडदेवांचा पाठ्यपुस्तकातून उल्लेख देखील काढून टाकण्यात आला होता. दोन हजार बारा साली संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीवर हल्ला करत त्या ठिकाणचा पुतळा हटवून तो दरीत फेकला होता. या संबंधी मोठं वादंग निर्माण झालं. संभाजी ब्रिगेडचा दावा होता की वाघ्या नावाचा कुत्रा शिवाजी महाराजांचा नव्हता आणि अशा प्रकारची समाधी म्हणजे इतिहासाचा अपमान आहे. पुढे दोन हजार सतरा साली संभाजी ब्रिगेडनं राम गणेश गडकरींचा पुतळा तोडून त्याला मुठा नदीत फेकून दिला होता. दोन हजार एकवीस ला नाशिकमध्ये झालेल्या साहित्य संमेलनावेळी लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांच्यावर संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी शाईफेक केली होती.
गिरीश कुबेर यांनी त्यांचं पुस्तक Renaissance State the Unwritten Story of Making Maharashtra यात छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडनं केला होता. दोन हजार बावीस साली स्वतंत्र मराठवाड्याची मागणी करणाऱ्या ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यावरही संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी सोलापुरात शाईफेक केली होती. थोडक्यात काय, तर खुद्द संभाजी ब्रिगेडनंच असे अनेक आक्रमक आंदोलनं केली आहेत. आता त्याच संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षांसोबत अशी घटना घडली. शाई फासणाऱ्यांवर राज्यभरातून टीका केली जाते आणि त्यातल्या त्यात शाई फासणाऱ्या व्यक्तीचे भाजपशी जवळचे संबंध आढळून आल्यानंतर भाजपवर आणि हल्लेखोरांवर टीका केली जाते. विशेष म्हणजे संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचं कारण देत ही शाईफेक झाली. संभाजी ब्रिगेड ही संघटना स्वतः संभाजी महाराजांच्या विचारांवर उभारली गेल्याचा दावा करते. संभाजी ब्रिगेडचे संस्थापक पुरुषोत्तम खेडकर हे स्वतः इतिहासाचे गाढे अभ्यासक मानले जातात. संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक होते. महाराजांविषयी झालेलं चुकीचं लेखन खोडून काढण्यात संभाजी ब्रिगेडनं कायमच आक्रमक भूमिका घेतली आहे. थोरातांची कमळा, मोहित यांची मंजुळा या कल्पोकल्पित कहाण्या असल्याचा पाठपुरावा संभाजी ब्रिगेडनं सातत्यानं केला आहे. संभाजी महाराजांनी धर्मासाठी नव्हे तर स्वराज्यासाठी बलिदान दिलं अशी संभाजी ब्रिगेडची कायम मांडणी असते. बाबासाहेब पुरंदरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा लिहिलेला इतिहास हा संभाजी ब्रिगेडच्या कायमच निशाण्यावर राहिला आहे. बाबासाहेब पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यासही त्यांनी विरोध केला होता. त्यांच्यावरही शाईफेकीची घटना घडली होती. साहजिकच ही भूमिका हिंदुत्ववादी विचारसरणीला न पचणारी आहे. यामुळे संभाजी ब्रिगेड विरुद्ध संघ आणि भाजप यांच्यातले वैचारिक मतभेद अनेकदा समोर आलेत. यामुळे संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला म्हणून शाईफेकीचं कारण मुळातच अनेकांना न पटणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि shabd yodha चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.